एका सरोवराच्या जवळ एक पर्वत आहे, त्या पर्वतावर गजेंद्र राहत होता. आणि गजेंद्र एकटा नव्हता, त्याला फार मोठा परिवार त्याला विष्णू होता. तो बलवान होता आणि माणसं जरा बरे असले की त्याला बरेच माणसं चिटकून राहत असते. तुमचं बरे पण गेलं ना की तो मग तुमच्याकडे कुणी येत नाही. पाचच्या पुढे तुम्हाला जी मदत करतात ना त्यांच्याजवळ लई माणसं, आणि तुमच्यावर वेळ आली त्याच्यातलं एक नसतं महाराज.
जोवर असता पैसा अडका तोवर म्हणती बाबा काका, तोवर म्हणती बाबा काका, तोवर म्हणती बाबा काका, बाबा काका.
जोवर असता पैसा अडका तोवर म्हणती बाबा, तोवर म्हणती बाबा काका, तोवर म्हणती बाबा काका.
राहते घर पडते वसनी का भुलला सिया संसार.
राहते घर पडते वसनी का भुलला सिया संसारी.
जोवर असता पैसा अडका तोवर म्हणता बाबा काका, बाबा काका. जोवर असता पैसा अडका तोवर म्हणती बाबा काका.
जोवर असता पैसा अडका तोवर म्हणती बाबा काका, तोवर म्हणती बाबा काका, तोवर म्हणती बाबा काका.
बाबा बाबा
जोवरी असता पैसा अडका तोवर म्हणती बाबा काका. जवळ चाले मोठा धंदा दव बहीण म्हणे दादा. आणि एखाद्या दिवाळीला नेऊ नका काही, तिच्या दुःख चोळ दुःखावर चोळ मीठ चोळायला कोणतरी असतं. ती असते बीबीताई यावर्षी नाही गेल्या माहेराला, तुम्हाला माहित नाही का आमच्या भावाचं जळालं सगळं. अहो एका असणाऱ्या संक्रांतीला मंडळीला साडी नका आणू. बघा तुमचं दुसऱ्या दिवशी तर ताट असं होतो तो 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 करीत येतं आणि तांब्या कबड्डी कबड्डी कबड्डी.
आवड आहे महाराज. जोवरी चलन गा तोवरी म्हणती माझा, मानिती लहान थोर देह सुखाची या गाजा, इंद्रिय मावळली आला बाबूला जा. कैसा विपरीत झाला तोची देह नोहे तुझा. गजेंद्राजवळ फार मोठा परिवार होता. दुपारची वेळ आहे. गजेंद्र क्रीडा करण्यासाठी सरोवरात जातो आणि माणसाचे विषय असणारे दुपारच्याच वेळेला जागे असतात. दुपार म्हणजे तारुण्यात, त्याला तारुण्यातच सगळे विष्ठून असतात, तारुण्यात सगळे त्याच्या जवळ असतात आणि अशा सगळ्याला बरोबर घेऊन तो सरोवरात जातो. आणि सरोवरात असणारी क्रीडा चाललेली असते, अनेक हत्तीने असतात, अनेक तिच्या असणारा कळपची कळप असतो, त्याचा सगळा परिवार असतो. आणि तेवढ्यामध्ये त्या असणाऱ्या सरोवरामध्ये नक्र त्याचा पाय पकडतो. नक्र म्हणजे मगर, मगर पाय पकडतो. बाकीचे असणारे तो असणारा त्याच्यातून सुटण्याचा प्रयत्न करतो. गजेंद्र हस्ती सहस वरुष जळा माझी नखरे पिढीयला. 1000 वर्ष दोघांचं युद्ध चालतं, पण त्या असलेल्या जळामध्ये नकराची शक्ती अधिक असते. तो हत्तीला सुद्धा आवरू शकत नाही. सगळा परिवार याला सोडवण्याचा सुरुवातीला प्रयत्न करतो, पण नकऱ्याच्या कावडीतून गजेंद्र काही सुटत नाही. बाकीचे म्हणतात, बाबा नाहीतरी आता तुम्ही पिकलेलं पान झालेलं आहात, आज नाही उद्या गळणारच आहे, जाणारच आहे, आम्हाला तरी काम धंदा सोडून कवर बशी राहावी तर कधी. एक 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 करता गजेंद्राला सगळे सोडून जातात. गजेंद्र विचार करतो, मी ज्यांच्यासाठी सगळं आयुष्य खर्ची घातलं, मला जे जे आवडत होतं मी नाही स्वतः सेवन केलं, यांना दिलं, मी फाटकी असणारी बनील घातली, यांना जीनच्या पॅन्टी घेऊन दिल्या, मी असणाऱ्या चप्पलला असणारी दोरी बांधली, चप्पल वापरली, पण यांना असणारे 2-2 हजाराचे बुटं घेऊन दिले.
मी 2-2 वर्षे असणारे कपडे नाही घेतले, पण मंडळीला 4-4 हजाराची साडी मी आणली. आणि ही माझी कुणीच नाही का, ही गजेंद्राची कथा नाही, हा प्रत्येकाची तुमची माझी कथा आहे महाराज. प्रत्येकाला वाटतं आपली पोरं तशी नाही, असं समजूच नको. जरा एका जागेवर बसून बघ, हातपाय गळू दे, कारभार सगळा सुटू दे, स्वातंत्र्य हातात जाऊ दे, मग तुझे मुलं कसे तूच बघ. त्याच्यात तुमचाही दोष आहे का? तुम्ही संपत्तीकडे लक्ष दिलं, संततीकडे लक्ष नाही दिलं, त्याच्यावर संस्कार नाही केले, त्याला चांगलं घडवलं नाही, म्हणून तुम्हाला ही वेळ येते, वृद्धाश्रमात जायची वेळ येते. आता काल आमच्याकडे जी गोष्ट आली, सहल गेली मुलीची, नेमकी वृद्धाश्रमात भेट द्यायला गेली आणि त्या मुलीची आजीच तिथं होती. दोघे एकमेकाला कळून रडतात. आई वडिलांनी सांगितलं, मुलगी विचारत होती आपली आजी कुठे गेली, आई वडील सांगायचे गावाला गेली. त्यांना समजावं तुमचा सुद्धा हाच नंबर येणार आहे आणि तुमचे सुद्धा मुलं म्हणतील आजी गावालाच गेली. तुम्ही ऐकता, एक म्हाताऱ्याला वर माडीवर ठेवतो, म्हातारा बडबड करायचं. काही काही म्हाताऱ्याच्या सुद्धा चुका आहेत ना. काही झालं त्यांनी सांगितलं आमच्या काळात असं नव्हतं आणि आमच्या काळात तो जाळ झाला तो या काळाचा, तो आत्ताच जगायचं बघ ना, कशाला मग काय. आणि बऱ्याच चुकी असणारे म्हातारा म्हातारीचे ते करतात, फक्त त्यांनी तोंडाला कुलूप लावलं ना तर बरेच दुःख कमी होत, ते गप बसत नाही. आलेला तुकडा खायचा बरोबर ते गप बी असू नये. एखादी शेजारीने आली आणि यांनी म्हणायचं सरूबाई जेवल्या का, ते का आपल्या हातात हे का, जेव्हा तुकडा येईल तेव्हा खायचा, काय स्वातंत्र्य आहे का आपल्याला? ती सून ऐकते, ती म्हणती बरं उद्यापासून. मग त्याच्यापेक्षा ती तुकड्याला महाग करते तिला. ते हुशार समाज काय काय असतो महाराज. 4 दिवस जरी चहा नसेल, बाहेरचं माणूस कुणी आलं ना आणि विचारलं हौसाबाई जेवल्या का, हो सकाळीच 8 वाजता माझी सून जेवायला घालते, 3 टायमाला चहा देते. अहो मुलगी नाही जपायची एवढी माझी सून जपते. अहो एवढं बोलल्यावर तिला लाजकाज तरी करावं लागतो. ते म्हातारे माणसाने शिकलं पाहिजे, नाहीतरी आता तुमच्या हातात काहीच नाही. तुम्ही किती त्यांच्या विरोधात गेलात ना, तुमचा पापुडच हे तळून तळून तडफडून मारतील ते.
त्यांना जपा. तोंड थोडं किंवा तोंड तुमचं वाद कमी करा, तोंड थोडं गप्प ठेवा. गप्प बसलात ना, तुम्हाला सांगतो, एवढं बोलताना राव, एवढं देवाचं नामस्मरण केलं तर खरंच देव तुमची सोय करेल. एवढं तोंडाची वाफ व्हायला घालवता, एवढी एनर्जी व्हायला घालवता, तेवढं असणार जर तुम्ही भजन केलं ना तर तुम्हाला असणार सांगतो एवढं पुण्य होईल, एवढं पुण्य होईल. त्याचा हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, आणि पुण्याची गणना कोण, एवढं पुण्य. गजेंद्राला एक एक सोडून चालले. गजेंद्राला पश्चाताप झाला. आयुष्य वेचून कुटुंब पोसिले, काय हित केले सांग बापा. हे शपक आहे, आमचे इथले बाबा आहेत, ते म्हणत असते, मला ते आवडत. आयुष्य सगळे वेचलं ज्यांच्यासाठी, काय हित झालं. आणि म्हणून संसारात काही केलं तर वायाला जातं आणि परमार्थाचं काहीच वायाला जात नाही. ते गुरुवारी घुले महाराज म्हणायचे, ज्याचं असणार काहीच कामाला येत नाही त्याला संसार म्हणावं, आणि ज्याचं तुम्ही नुसतं मंडपात येऊन गेला तरी वायाला जाणार नाही त्याला परमार्थ म्हणावं. सगळे एक एक सोडून चालले. अरे या जगात माझं कुणी आहेच की नाही?
नाही रे, नाही कुणा.